प्रिय मतदार बंधू आणि भगिनी, 5 बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. या मतदानाच्या दिवशी आपण न चुकता मतदान केंद्रावर जाऊन आपलं बहुमोल मत नोंदविण्यात यावं असं आपणास मी आवाहन करीत आहे. तसेच मतदान केंद्रावरती आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा जिल्हा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून या दिवशी जिल्हा प्रशासनाने पगारी सुट्टी देखील घोषित केलेली आहे. तरी न चुकता आपण या दिवशी आपला मतदानाचा अधिकार बजावावा आणि आपली लोकशाही अधिक समृद्ध, सुदृढ होईल याच्यासाठी आपला सहभाग अवश्य नोंदवावा अशी आपणास भारत निवडणूक आयोग तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करीत आहे.